कार्यकर्ता संवाद मेळावा मी आयोजित केला होता कार्यकर्त्यांचा कसा प्रतिसाद आहे आज भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्यांचा मेळावा आपल्या जरी गेस्ट हाऊसवर झाला आणि ना भूतो ना भविष्य एवढा मोठा मेळावा झाला खरंतरी मोठी सभाच झाली आणि कार्यकर्त्यामध्ये उत्साह बघता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक कार्यकर्त्यांनी आणि जीवाभावाच्या सहकार्याने हातात घेतलेले आहे असं मला वाटतंय कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून आला आता ही विजयाची नांदी आहे का नाही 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 विजयाची नांदी तर शंभर टक्के आहे पण कार्यकर्ता गापिल नाही हे आज मला दिसून आलं कार्यकर्त्यांच्या मनामध्ये भावना आहे कार्यकर्त्याच्या मनामध्ये इच्छाशक्ती फार आहे चारीच्या चारही जिल्हा परिषदचे गट आणि पंच समिती आठ गट ताकदीन ना आणणार हे आज मला दिसून आलेलं आहे आज काही कार्यकर्ते तिकीट घेण्यासाठी तुमच्याकडे आले होते काय म्हणजे तुम्ही सांगाल त्यांना काय संदेश नाही नाही माझे कार्यकर्ते तिकीट मागाय माझ्याकडे येणार भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता शिस्तमय आहे त्यामुळं प्रत्येकाची इच्छा आहे प्रत्येकानं तिकीट मागणं हे काय गैर नाही पण प्रत्येकाला ना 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 तिकीट मिळणार नाही हे कार्यकर्त्याला मी समजून सांगितलेलं आहे आणि ज्याला तिकीट मिळेल त्याचं काम हे सर्व कार्यकर्ते ताकदीन करणार आहेत अशी साऱ्या संघ माझी चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं आहे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आमदार साहेबांचा कार्यकर्ता कुठलाही नाराज नाही आणि नाराज होणार नाही याची मला खात्री आहे तुमचं एक रेकॉर्डिंग व्हायरल होतं त्या अनुषंगानं आज शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये जो आमदार सुहास बाबर यांनी म्हटलं की दमदाटीच्या ह्याच्यावरती राजकारण करू नये मला सुहास बाबराला वागायचं आहे अरे तुमचा इतिहास बघा माझा इतिहास फार चांगला आहे या आटपाट तालुक्याचा जर इतिहास बघितला तर शिवसेनेच्या नेतृत्वाने फार मोठा या भागावर अन्याय केलेला आहे माझा स्वभाव आहे मी प्रमाण बोललेलो आहे तो माझा जीवाभावाचा कार्यकर्ता होता आणि त्याला मी समज दिलेला आहे दमदाटीचा प्रकार नाही त्यांना वाटते त्यांनी त्यांच्या पद्धतीने हो। घ्यावं त्याला माझं काय दुमत नाही कार्यकर्ताही असं म्हणतोय की माझ्या गावामध्ये सकाळी ज्यावेळेस रेकॉर्डिंग व्हायरल झालं त्यावेळेस सकाळी माझ्या गावामध्ये मला मारहाण करण्यासाठी काही कार्यकर्ते दांडकी घेऊन पाठवली होती अरे काय बोकच गिरी आहे अरे त्याला घरातूनच बाहेर काढला आहे बाप्पाने त्याला कोण बघतो असल्यासारख्या विषयावर शिल्लक याच्यावर तुम्ही लक्ष देऊ नका तुम्ही एक जबाबदार पत्रकार आहे तालुकी विकास तालुक्याची दिशा यावर तुम्ही चर्चा करा कलच्या नगर पंचायतच्या इलेक्शन मध्ये असं सांगण्यात येतं की आम्हाला थोडस गाफील ठेवून हे इलेक्शन लढवलं गेलं त्याच्यामुळं आमचा पराभव झाला अरे गाफील राजकारणामध्ये कसं असतंय अरे आहे त्यांचा अहंकार होता त्यांनी त्यांच्या नेत्यांना बोलवलाय मी माझ्या कार्यकर्त्यांना सोबत घेतलं मी माझ्या जीवाच्या आ, सोबत घेतलं मी लोकांमध्ये गेलो आणि लोकांनी मला मतदान दिलं असं काय नाही राजकारणामध्ये कोण काय अपील राहिलं हे म्हणायचं आहे आमदार साहेबांनी मला त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं बैलगाडी क्षेत्रामध्ये कसं आहे एवढ्यान गेली तेवढ्यान गेली हा विजय हा विजयी असतो तो एक मतान हो द्या दोन मतान हो द्या आम्ही विजय हा स्वीकारलेला आहे आणि आट आटपाडी नगरपंचायतच्या विकासाच्या बाबतीमध्ये जे आमचं विजन आहे ते तुम्हाला येत्या सहा महिन्यामध्ये दिसल आटपाडी शहरासोबतच आटपाडी तालुक्यातल्या प्रत्येक गावणी आहे विकासाच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पार्टी आदरणीय आमदार साहेब आदरणीय बापूसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहे आणि कार्यकर्त्याला आणि येथील जनतेला न्याय द्यायची व्यवस्था आम्ही या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करतो आहे घराणेशाहीवर मागल्या काही काळामध्ये आपण म्हणजे बोलत होता आणि अलीकडं लोकांच्यामध्ये असं आहे की आपल्याच कुटुंबातले उद्याच्याला आपण अर्ज भरतोय तर याच्याकडे कसं बघता तुम्ही ह्याला तुम्ही आधी पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे माझ्या घराली उमेदवारी काय मी डिक्लेअर केलेली नाही अजून पण आहे माझे सहकार्य मी वाशनामध्ये सांगितले माझे सहकार्य माझे सभापती जयवंतराव सरगर यांना मी विनंती केली आमच्या इथले माझे सरपंच आदेपराव माने त्यांना मी विनंती केलेली आहे आता माझे जुने सहकारी मित्र आले बंडूशेठ कातरे यांना मी विनंती केलेली आहे अजून साऱ्यांनी सांगितलं आहे की या गटातून आपल्याला ताकदीनं निवडणूक करून लावायची असेल तर माधवी पणकर यांना जनतेने उमेदवार दिलेले माझ्या सहकाऱ्याने दिलेले दिले आहे आणि घराणशाहीचा विषय काय आहे चोवीसला माझा भाऊ आमदार झाला आहे अजून वर्ष झालं नाही तोपर्यंत तुम्ही घराणेशाहीची भाषा करता काय अरे तुमच्या घराआधी बघा कोण आहे भाव आहे पत्नी आहे वहिनी आहे सारं हो घरातच आहे माझ्या घरात काय नाही आणि माझ्या कार्यकर्त्यांनी जोपर्यंत मला म्हणत नाही की तुम्ही घरांशाही करताय तोपर्यंत मी असल्या फालतू गोष्टीवर लक्ष देणार नाही मी विकासावर आणि तालुक्यामध्ये जनतेच्या विश्वासावर मला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढवायची आहे त्यामुळे असल्या किरकोळ गोष्टीवर मी लक्ष देणारा कार्यकर्ता नाही जिल्हा परिषदमध्ये तुमच्या घरातलाच उमेदवार असल्यामुळे पडळकर सगळे याच मतदारसंघात अडकून पडतील त्यामुळे बाकीचे मतदारसंघ रिकाम राहतील असंही म्हटलं जातं अरे हा तर पहिला गोडसमज आहे पडळकर साहेबांचं लिंबोड गटातलं जे वाघ आहेत जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्तेच हे निवडणूक हातात त्यांनी घेतलेले आहे ब्रह्मानंद पडळकर आणि गोपीचंद पडळकरांना लिंबोडे गटामध्ये फिरायची गरज नाही मी कालच आज आणि लेंगरे गटामध्ये माझी मा बैठक झाली नागेवाडी गटामध्ये माझी बैठक झाली कर्जे गटामध्ये माझी बैठक झाली आणि दोन दिवसामध्ये भारुडी गटामध्ये माझी बैठक आहे आणि तालुक्यामधल्या चारही जिल्हा परिषद गटामध्ये आणि आठही पंचसमिती गटामध्ये ब्रह्मानंद पडळकर ताकदीने प्रचार करतो आहे मला लिंबूड गटाची कसलीच फिकीर नाही कारण माझं जीवाभावाचं सवंगडे ताकतीने या भागामध्ये फिरते आणि त्यांनी निवडणूक हे हातात घेतलेली आहे त्यावेळी कोणी काय बोलते आहे याच्याकडं मी लक्ष देत नाही की आज आजचा जे हे जमाना आहे सो सो तो सोशल मीडियाचा जमाना आहे आणि त्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये काय होतं की एखादी पोस्ट वगैरे आली तर कार्यकर्ते जे आहेत ते अशा भाषेमध्ये लिहितात की त्याच्यामुळे दोन्हीकडूनही अशा पद्धतीचं होतं तर ते त्यासाठी आज मी ह्यांना पण बोललो आमदार साहेबांना पण बोललो की तुमच्याही कार्यकर्त्याला अशा पद्धतीचे जी भाषा आहे ती चांगल्या भाषेमध्ये बोला परंतु चांगल्या भाषेमध्ये बोला तर तुम्ही पद्धतीचं जसं उत्तर आलं तर त्या पद्धतीनं आमचे कार्यकर्ते उत्तर देते जर आमच्या कार्यकर्त्याला कोणी शिंगाव घेतलं नाही तर आमचा सुद्धा कार्यकर्ता कोणाला शिंगाव घेणार नाही जी तुम्ही सूचना दिलीत त्या सूचना तशा स्वागत आहेत त्याचं सुद्धा आम्ही तंतुतोन पालन करण्याचा प्रयत्न करू पण एका बाजूनं तसं होणार नाही झालं तर दोन्ही बाजून झालं पाहिजे राजकारणामध्ये काही गोष्टीचं तथ्य असते तेसुद्धा आपण पाळलं पाहिजे नेम पाळलं पाहिजेत पण नेम फक्त पडळकर बंधूंनी पाळलं पाहिजेत असं होत नाही तालुक्यातल्या सर्वच राज्यकर्त्यांनी प्रत्येक कार्यकर्त्याला सूचना द्याव्यात आणि मी सुद्धा माझ्या कार्यकर्त्यांना त्या पद्धती सूचना देत राहील नाही नाही होणार ना चांगल्या भाषेत होणार तुम्ही कमर खालची भाषा वापरली तर आमचा कार्यकर्ता कमर खालची वापरेल तुमचा कार्यकर्ता चांगल्या भाषा वापरल तर आमचाही कार्यकर्ता चांगली भाषा वापरल चुकीच्या गोष्टीला आम्ही समर्थन करणार नाही जर तुम्ही चुकीच्या गोष्टीला जर समर्थन देत असाल तर माझा कार्यकर्ता ग बसणार नाही हे पण मी तुम्हाला सांगतो धन्यवाद चला